माझा राजा आला, गजर झाला, हरी विठ्ठल विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल माझी विठू माऊली.
अगं, तू हे काय बडबडतीयस?
अगं, तुला भारूड म्हणजे माहितीये का काय?
नाही ग.
थांब, मी सांगते. भारूड हा वारकरी संप्रदायातील एक प्रकार आहे.
ते काय असतं?
तुला संत तर माहीतच असतील. आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला संतांची भूमी देखील म्हटलं जातं. त्यातील अनेक संत होऊन गेले. त्यातीलच एक लोकप्रिय संत म्हणजे आपले संत एकनाथ महाराज. त्यांनी जागोजागी जाऊन भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य केले.
ते काय असतं? मला ते बघायचं आहे.
अगं, तुलाच काय, आपल्या सर्व प्रेक्षक मंडळींना सुद्धा हे भारूड बघायचंय.
मग चला की, खूपच आवडतं मला. पंढरीला नेलं ग बया हे भारूड सादर करण्यासाठी 12वी कॉमर्सच्या विद्यार्थिनी येत आहे.
सोनाबाई आणि माझ्या शेजारी राहते जनाबाई. आता काय सांगू तुम्हाला, सख्खे शेजारी पक्के वैरी असतात. तुझा माझा जमाना, तुझ्या वाचून कर म्हणा, अशी गत आहे आमची. माझीच नव्ह तर तुमची देखील अशीच गत असावी. बरं असो, शेजारी हाय पण जराशी चांगली बी हाय. पर कवा नुसती कच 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 बांधतीय. पर हा, म्या बी काही कमी नाही हा. जशास तसे हात छुपाय हाय शेजाऱ्यांसाठी.
सोनाबाई, ए सोनाबाई.
कशाला एवढ्या हाका मारतीया, बघूया तरी.
सोनाबाई, ए सोनाबाई.
काय झाला जाणे तुला बोंबलाया?
चल चल चल.
कुठ कुठ कुठ?
अगं, बसला चालली येतेस?
मसला कशा पायी मरायला जातूच?
अगं, तसं नव, म्या रायाला भेटाय चालली.
आत्ता ग बाया, काय म्हणा बाईला, त्या माग माझ्या संग भांडली. आणि कारण काय मंडळी, माझ्या टीव्हीचा आवाज तिच्या घरामध्ये जात होता आणि मला ना मालिका बघायला लय आवडतात. त्यातीलच ही मालिकेतल्या रायाला भेटायला चालली हा.
अगं, तसं नव, म्या मालिकेतल्या रायाविषयी नाही बोलत, मी आपल्या विठुरायाविषयी बोलते.
अगं, मग असं बोलायचं होतं ना.
चल चल चल, आपण पंढरीला जाऊया. ही माझी बहन आहे, आपण तिघी मिळून जाऊ की पंढरीला.
चल चल चल, जाऊया जाऊया.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला,
जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
बघ बघ बघ, आलं आपलं पंढरपूर आणि चंद्रभागेचा तीर दिसायला लागलाय आणि वारकऱ्यांची दिंडी मला दिसायला लागली आणि सकल संतांचं कीर्तन मला झालं.
तुला झालं, मला नाही झालं.
बर, आता मला सांग, ह्या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा का आहेत?
वास घ्यायला आहेत.
अगं तसं नव, कारण आपल्या विठ्ठलाला तुळस लय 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 आवडते.
लय आवडती बाय.
मला सांग, आपल्या घराच्या अंगणात तुळस का असते?
का असते बरं? नाही आठवत ग मला, सांग ना तू.
अगं कारण ती तुळस लय लय ऑक्सिजन देते आणि मोठमोठ्या आजाराला गुणयुक्त आहे ती तुळस.
तू स्वतःला शाणी समजती बाय, हे तर मला बी ठाव आहे. म्हणूनच मी म्हणते या या शेजारणीनं.
कोणी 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 का?
अगं भवानी तूच.
मीच का?
या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
या या पंढरपुरामध्ये तुळशीच्या बागा
आणि मला बसाया नाही कुठं जागा.
अगं ए, बसायच काय घेऊन बसलीस? आता हे बघ, चंद्रभागेमध्ये कुणी हात धुतय, कुणी पाय धुतय, तर कुणी तोंड धुतय. असं हे असल्यावर म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, कारण की चंद्रभागाच काय कुठल्याच नदीत हात धुवू नका, पोराबाळांना आंघोळी घालू नका आणि निर्मले टाकू नका आणि नदी स्वच्छ ठेवा.
समजलं का बाई, समजलं. हे तर मला भेटावं म्हणूनच मी म्हणते या या शेजारणीनं.
कुणी कोणी कोणी का बाया?
अगं भवानी तू.
या या
शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया.
आता पण आता तुम्हाला सांगू, हिला काही विमानाने घेऊन जायचं का?
इमानाचं काय घेऊन बसलीस तू? हेलिकॉप्टरनी जरी नेलं तरी बी मी परत नाही यायची तुझ्या संग. म्हणूनच मी म्हणते ह्या या शेजारणीनं.
कुणी कुणी कुणी?
अगं भवाने तूच ग.
मीच का? या या
शेजारणीनं, बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
पंढरीला नेलं
ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया, हिला पंढरीला नेलं ग बया. एका जनार्दनी पंढरीची वारी चालून चालून माझी झाली बेजारी. एका जनार्दनी पंढरीची वारी चालून चालून माझी झाली बेजारी. अगं जने, तो लय बरं केलं, मला पंढरीची वारी करवली आणि पंढरीचा महिमा बी सांगितला. आणि म्हणूनच मी म्हणते, ह्या या शेजारणीला
कोणी, कोणी, कोणी ग बया?
अगं जणे, तूच गती.
मीच का?
या.